अहिल्यानगरमध्ये दोन पोलिसांना टोळक्यांकडून बेदम मारहाण, तोफखाना पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल, 6 जण ताब्यात, दोघांवर रुग्णालयात उपचार सुरू. नगर कल्याण महामार्गावरील रेल्वे उड्डाणपुलावर झालेली वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी गेलेल्या तोफखाना पोलीस ठाण्यातील दोन पोलीस कर्मचाऱ्यांवर 10 ते 12 जणांच्या टोळक्यांनी हल्ला करत बेदम मारहाण केल्याची घटना 11 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता घडली आहे. बाळासाहेब भापसे आणि अविनाश बर्डे अशी मारहाण झालेल्या दोघांची नावे आहेत. या दोघांवर रुग्णालयात उपचार सुरू असून मारहाण करणाऱ्या टोळक्यांची पोलिसांनी धरपकड सुरू करत दुपारपर्यंत 6 जणांना ताब्यात घेतले होते. नगर कल्याण महामार्गावरील रेल्वे उड्डाणपुलाखाली 11 डिसेंबर रोजी सकाळी एका महिलेचा मृतदेह रेल्वे मार्गालगत आढळून आला होता. सदरचा मृतदेह कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत असल्याने कोतवाली पोलीस घटनास्थळी जाऊन पंचनामा करत असताना सदर मृतदेह पाहण्यासाठी उड्डाणपुलावर नागरिकांनी गर्दी केली. काही वाहनचालकांनी पुलावरच त्यांची वाहने उभी केली. त्यामुळे या परिसरात मोठी वाहतूक कोंडी झाली. त्याचवेळी पोलीस कर्मचारी भापसे आणि बर्डे हे एक नोटीस बजावण्यासाठी कल्याण रोडने जात होते. उड्डाणपुलावर एकाने रस्त्यातच गाडी उभी केल्याचे पाहिल्यावर त्यांनी त्या गाडीधारकास गाडी बाजूला करण्यास सांगितले. याचा त्याला राग आला आणि त्यांनी पोलिसांशी वाद घालण्यास सुरुवात केली. आपल्या इतर साथीदारांना बोलावून 10 ते 12 जणांनी दोघा पोलिसांना मारहाण केली. त्यात ते जखमी झाले. दोघांपैकी एकाला खासगी रुग्णालयात तर एकाला जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. घटनेची माहिती मिळाल्यावर शहर विभागाचे पोलीस उपाधीक्षक दिलीप टिपरसे, तोफखान्याचे पोलीस निरीक्षक जगदीश भांबळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश वारोळे यांनी रुग्णालयात जाऊन जखमींची विचारपूस केली. हल्लेखोरांना पकडण्यासाठी तोफखाना पोलीस आणि पोलीस उपाधीक्षक यांच्या पथकाने संयुक्त मोहीम राबवत दुपारी 5 वाजेपर्यंत 6 जणांना पकडले होते.